Preview. Preview.
आंदोलनं राज्यभरामध्ये झालेली आहेत, तरी सुद्धा आज मी तुमच्यासमोर बोलतोय त्या दिनांकापर्यंत धनगर समाजाच्या ST आरक्षण अंमलबजावणीचा प्रश्न मिटला नाही. राज्य सरकारकडे आम्ही सातत्यानं मागणी करतोय. 2019ला माननीय मुख्यमंत्री तत्कालीन देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जे ॲफिडेव्हिट दिलं होतं हायकोर्टामध्ये की धनगर जमात राज्यामध्ये अस्तित्वात नाही आहे, ते धनगर आहेत. आणि आमच्या सगळ्या लोकांचं हेच म्हणणं होतं की धनगर राज्यात नाही, तिथं धनगर आहेत, आम्हाला STचे दाखले देण्यास सुरू करा. आणि तेव्हापासून आतापर्यंत वेगवेगळ्या टप्प्यामध्ये आम्ही लढाई लढतोय. हायकोर्टामध्ये ही लढाई ताकदीनं लढली गेली, परंतु तिथं सुद्धा आम्हाला अपयश आलं. धनगर जमातीच्या काही लोकांनी धनगडाचे दाखले काढल्यामुळं हायकोर्टानं आमची याचिका रद्द केली. आता राज्यभरातून मागणी अशी होते, राज्य सरकारनं जर मान्यच केलाय की या राज्यामध्ये धनगर नावाची जमात अस्तित्वात नाही, 3 वेळा शपथपत्रावरती लिहून दिलंय, तर तशा पद्धतीचा GR सरकारनं काढावा आणि महाराष्ट्रातील धनगर समाजाच्या मुलाच्या हातामध्ये STचा दाखला द्यावा. यासाठी गेल्या 6 महिन्यापासून वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी आंदोलनं सुरू आहेत. आता सध्या पंढरपूर आणि लातूरला गेल्या 12 दिवसापासून उपोषण सुरू आहे. समाजाची मागणी तीव्रतेनं वाढतीये. आम्ही सरकारकडे ही विनंती केली, काल समितीची बैठक झाली, रविवारी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या सोबत बैठक झाली, आज परत एक बैठक होते आणि आम्ही त्या बैठकीमध्ये कालच्या सगळी कागदपत्र ही सरकारकडे दिलेली आहेत की आदिवासी जमातीच्या आरक्षणाला कसलाही धक्का न लावता धनगर समाजाला आरक्षण देता येत आहे. कारण मागच्या महिन्या दीड महिन्यापूर्वी सुप्रीम कोर्टानं 6 विरुद्ध 1 या बेंचनं या देशातल्या SC आणि ST आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करण्यासाठी मान्यता दिलेली आहे आणि उपवर्गीकरण करण्याचे अधिकार हे राज्य सरकारनं दिलेले आहेत. आदिवासी जमातीच्या नेत्यांच्या मी गेल्या 3-4 दिवसापासून वेगवेगळ्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल किंवा सोशल माध्यम असेल, त्यातून मी त्यांचे बाईट ऐकतोय. तर त्यांचं म्हणणं काय आहे की आदिवासीच्या आरक्षणाला धक्का न लावता जर महाराष्ट्रातल्या धनगर जमातीला ST आरक्षणाची अंमलबजावणी केली तर आमचा कोणताही आक्षेप नाही. आणि तशीच मागणी आम्ही राज्य सरकारकडे केली की तुम्ही आम्हाला त्यांना ए करा, आम्हाला बी करा, असं म्हटल्यानंतर सुद्धा काही आमदार आदिवासी जमातीचे, काही नेते मंडळी सातत्यानं या विषयाच्या विरोधामध्ये बोलतायत, रस्त्यावरती उतरतायत, आंदोलन करतायत. सोमवारी त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी रेल रोको, रास्ता रोको, मुंबईला येणारं पाणी सुद्धा आम्ही अडवणार अशा पद्धतीनं भूमिका घेतलेली आहे. आणि म्हणून मी आज महाराष्ट्रातल्या तमाम धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांना, नेते मंडळींना विनंती करतोय की आता आपल्याला कसल्याही परिस्थितीमध्ये आपली ताकद दाखवण्याची वेळ आलेली आहे. आदिवासी जमातीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही आरक्षण मागतोय, तरी सुद्धा राजकीय हेतून प्रेरित होऊन जर धनगर समाजाच्या आरक्षणाचा GR काढू नये यासाठी सरकारवरती कोणी दबाव आणत असेल आणि तर आपण शांत बसता कामा नये. अभी नहीं तो कभी नहीं. आता रात्र वैऱ्याची आहे. धनगर समाजाच्या सर्व लोकांना माझी विनंती आहे, तुम्ही कुठल्या पक्षात आहात, तुम्ही कुठल्या गटात आहात, तुम्ही कुणाला मानता, हे सगळं बाजूला ठेवा आणि सोमवारी 23 तारखेला सकाळी 11 वाजता महाराष्ट्रामध्ये मोठा रास्ता रोको करा. सरकारला पण कळायला पाहिजे की धनगर समाज कशा पद्धतीने एकवटलाय आणि ज्या पद्धतीनं आदिवासी जमातीचे नेते मंडळी हे कारण नसताना या सगळ्या विषयामध्ये राजकारण आणतायत, त्यांनाही आपली ताकद कळेल. आणि म्हणून गट तट पक्ष पार्ट्या सोडून तीव्र स्वरूपाचं आंदोलन सोमवारी आपल्याला करायचं आहे. कारण आता ही बोलायची वेळ का आली? आज आम्ही व्यवस्थितपणे संविधानिकपणे, सरकार म्हणतंय धनगर राज्यात नाही, आम्ही म्हणतोय तिथं धनगर आहे तर GR काढा. हायकोर्ट, सुप्रीम कोर्टानं तशा पद्धतीनं उपवर्गीकरण करण्यासाठी राज्य सरकारला मान्यता दिलेली आहे. असं व्यवस्थितपणे संविधानिकरित्या आम्ही सगळं मागत असताना जर कोणी या गोष्टीला विरोध करत असेल आणि सरकार पण वेळ काढूपणा करत असेल तर सरकारलाही आमचं सांगणं आहे की जे बाबरा गावातल्या धनगरांचे दाखले रद्द करण्यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी स्ट्रिक्टली सूचना देऊन सुद्धा अधिकारी त्या पद्धतीनं कारवाई करत नाहीत, तात्काळ ती 5 धनगराची सर्टिफिकेट तात्काळ रद्द झाली पाहिजेत. आणि म्हणून आम्ही सगळेजण आणि GR काढण्याच्या संदर्भामध्ये सरकारनं तात्काळ भूमिका घेतली पाहिजे. जी आता प्रोसेस चालू आहे त्या प्रोसेसला आम्ही तर पाठिंबा देतोय. जी काही सगळी कागदपत्र देण्याची आवश्यकता आहे ती आम्ही जिथं जिथं तुम्ही मागाल, ज्या ज्या पद्धतीनं पाहिजे त्या त्या पद्धतीनं आम्ही सगळं सरकारकडे देतोय. त्यामुळं तात्काळ खोटे धनगडांचे दाखले रद्द करणे आणि धनगर समाजाच्या ST आरक्षण अंमलबजावणीचा GR काढणे याबद्दल सरकारनं तात्काळ भूमिका घ्यावी. सरकारनं सगळ्या अधिकाऱ्यांना स्ट्रिक्ट सूचना द्याव्यात आणि त्याची अंमलबजावणी करण्याच्यासाठी पाऊल उचलावं. ज्या पद्धतीनं आदिवासी जमात अग्रेसिव्हपणे सरकारच्या विरोधात आणि धनगर समाजाच्या विरोधामध्ये भूमिका घेते आहे, तर त्याला उत्तर देण्याच्यासाठी महाराष्ट्रातल्या धनगरांनी सोमवारी 23 तारखेला आपली ताकद, तालुका असेल, जिल्हा असेल किंवा कुठलाही एखादं मोठं गाव असेल, तिथे एखादा फाटा असेल, तो राज्यमार्ग असेल, तो राष्ट्रीय मार्ग असेल, जिथं कुठं जमेल तिथं शांततेच्या मार्गानं आपण हे रास्ता रोकोचं आंदोलन करायचं आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आपण हे आंदोलन करू, दुसऱ्या टप्प्यामध्ये काय करायचं ती आम्ही भूमिका सांगू. पंढरपूरमध्ये आमच्या पोरांचा आता जीव चाललाय, लातूरमधली पोर आज 12वा दिवस उपोषणाचा आहे. तर सरकारनं तात्काळ या सगळ्या विषयावरती गंभीरतेनं दखल घ्यावी अशी मागणी आपल्या माध्यमातून माझी राज्य सरकारकडे आहे. आणि आदिवासी नेत्यांना पण माझी विनंती आहे, तुम्ही जर चुकीच्या पद्धतीनं असं करत असाल, माहोल खराब करण्याचं काम करत असाल, तर मग आम्हाला सुद्धा रस्त्यावरती नाईलाजास्तव उतरावं लागतंय आणि परत आणि हे आंदोलन.